अ ये की.
आगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, आणि निवृत्ती दादा हमारे वहिनी के दिल के अंदर. हे नग म्हणजे कसं नग नाचायचंय, नग कसं सुट्टी का आता हित आल्यावर? कुणा कुणाला वाटतंय साहेबांनी डान्स केला पाहिजे? हात वर करा बरं, कोणा कोणाला वाटतंय? बघा एवढं जर प्रेम वाया घालायचं म्हणल्यावर किती अवघड आहे. नाचलं पाहिजे का नाही? बरं काही भ्यायची गरज नाही, कलवारे आहेत चार. हा ही मुद्दा मेन पॉइंट. बक्षीस कोण कोण देतील त्यांच्यावर, आता ते त्यांचं प्रेम आहे. पहिलं तर आई देणार, पहिलं तर आई देणार, मालकीन कुठे गेल्या? नंतर मालकीन देणार, मित्र परिवार देणार, नातेवाईक देणार, सर्वे देणार. या ठिकाणी सुंदर असं गीत आहे. चौघी पोरी पुढं देतील की ते. तुम्ही जर डान्स केला तर बक्षीस देतील मला गरीबाला. अहो बक्षीस बघा नाचायच्या अगोदर आलं मला गरीबाला, आहे का? तात्या विलास मुकळे पुकळे, विलास पुकळे यांच्या वतीने दोनशे रुपयाचे बक्षीस आहे. तुम्ही नाचावं म्हणून. आणि नाचलं तर अजून मला गरीबाला पैसे मिळते नाही. पाठीवर मारावा पण पोटावर मारू नाही, आहे का नाही? या ठिकाणी सुंदर असं गीत आहे. आहा रती आले महारथी, रती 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 आले महारथी आले, रती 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 आले महारथी. हो मग आता काय होत? ही कशी वासर येत, वासर कसे नाचाय भेटतात लगेच. वाजलं की नाचलं पाहिजे. हा का मालकिनीचा भे वाटतंय? नक्की उद्या काय व्हायचं ते उद्या मला घेणं देणं नाही, पण आज मी तुम्हाला नाचवल्याशिवाय राहणार नाही. मग रती आले महारथी आले, रती रती महा. आहा रती आले महारथी आले येऊन गेले की शंभर, रती आले महारथी आले येऊन गेले की शंभर. कुठे ते कुठे मॅडम कुठं आपले? नाचायचं नाही, निस्त उभं राहायचं. ते वनवाशावानी झाले तर आम्ही पाच जणी आहे तरी बी. वहिनी या ना बाया, असं असतं का कुठं? जर तुमच्यावर प्रेम असल, जर तुमच्या जीव असल तर इथं येऊन उभा राहत्याल तुमच्यापाशी.
या या
जर प्रेम असल दोनच आवाजामध्ये आलं पाहिजे. आवाज द्या.
अ इगी.
हा एकी जरा एकी ग एकी ग माया, तुमच्यावर जीवच नाही, तुम्ही काही म्हणा. चला आता आमच्या संगन का रती आले महारथी आले येऊन गेले की शंभर, रती आले महारथी आले येऊन गेले की शंभर. आप्पा साहेब गळवे आमचे एक नंबर, आप्पा साहेब गळवे आमचे एक नंबर.
आप्पासाहेब गोळे आमचे एक नंबर, आप्पासाहेब गोळे आमचे एक नंबर,
कसा हाय? रती आले महारथी आले येऊन गेले की शंभर, रती आले महारथी आले येऊन गेले की शंभर. आप्पा साहेब गळवे आमचे एक नंबर, आप्पा साहेब गळवे आमचे एक नंबर.
आप्पासाहेब गोळे आमचे एक नंबर, आप्पासाहेब गोळे आमचे एक नंबर.
हो हो हो. मला वाटतं ह्या तीन कलवऱ्या माग पाठवावा आणि दोघांची जोड लावावी. इकडं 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 मी इकडंच या म्हणते, तिच्याकडेच का हाय? हिथं मधी नाचा असं मधी समोर तरी वहिनी साहेब बघते तर डोळे वासू वासून दिसतंय ना. सांगोला तालुक्याचा तो ढाण्या वाघ, सांगोला तालुक्याचा तो ढाण्या वाघ, नाही सरत आता कधीच माग, नाही सरणार कधीच मागे
कधीच मागे, कधीच मागे.
सलाम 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 त्याला सलाम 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 करतात त्यांना मोठे मोठे ते मेंबर, सलाम करतात त्यांना मोठे मोठे ते मेंबर. आमच्या दादांची काय साधी ओळख आहे का? सलाम करतात त्यांना मोठे मोठे ते मेंबर. वनवासान दिसतंय का नाही? खरं सांगा, आवाज द्या की. या म्हणा,
या या.
या या या. आणि आप्पा साहेब गळवे आमचे एक नंबर, आप्पा साहेब गळवे आमचे एक नंबर.
आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर, आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर.
हो, काय झालं? पळून चाललेत काय? कोण आहे? कोण पळून चाललंय? बंधुराजत काय? काय नाव त्यांचं? दादा दादा एकच वादा, तुम्ही इकडे या आता. बोलवायच्या अगोदर पळून गेलं आणि तुम्ही नंतर सांगितलं का आहे? नाही मानत ते जातानी पाहत,
जातानी पाहत, जातानी पाहत,
चालतात हातात देऊनिया हात.
घेऊन हात, घेऊन हात.
ओ हो, रंगाची आहे ना तुम्ही. मॅडमला बोलल्याशिवाय रंग नाहीत बघा तुम्हाला. आवाज द्या एकदा. तुम तुमच्यावर जर प्रेम असेल खरं, जिथं नवरा तिथं बायको असली पाहिजे, बरोबर?
खाली बसा, खाली बसा.
कार्यक्रम कोणता आहे आपला? जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. आणि आज तुम्ही दोघं नवीन नवरी नवरदेव आहात, बरोबर आहे का नाही आई? आज नवरी नवरदेव आहेत हे दोघं. एकदा आवाज द्या. लाज आहे पाहिजे वहिनी, तर दादाच लाजते ती, कसं काय करत?
तुम्ही या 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 इकडे या, इथं उभं राहा नुसतं येऊन.
मला सांगा, लग्न करायला भेला का तुम्ही? भिले का तुम्ही? उभा राहायला भिले का? पै पाहुणला भिले का? जाऊन हाताला धरून घेऊन या जावा.
आयु काय भेव वाटतंय काय? सर्वांनी टाळ्या वाजा, सर्वांनी टाळ्या वाजा. या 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 नागडे मा मा माझ्याकडे सांगा ना कसं तुम्हा दिसतंय. बघा बरं आता किती लक्ष्मी नारायणासारखा जोडा वाटतोय का नाही बरं? एवढा लांब लांब असतोय का जोडा? दादा तुम्ही लय गरीब दिसताय बरं का. पण आता नाही ना, ए आता कॉलर टाईट आहे, कारण एका पुरुषाच्या पाठीमागे स्त्रीचा हात असल्याशिवाय त्या पुरुषाला शोभा नाहीये, त्या स्त्रीला शोभा नाहीये. म्हणून सलाम करतात त्यांना मोठे मोठे ते मेंबर. आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर, आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर,
आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर, आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर,
आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर, आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर.
आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर, आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर.
चला क्या बात. नाही मानत ते जातानी पाहता,
दातानी पात, दातानी पात,
चालतात हातात देऊन हात.
घेऊन यात, घेऊन यात,
नाही मानत ते जातानी पाहता, चालतात हातात देऊन हात.
यात, घेऊन यात.
सलाम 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 करतात त्यांना मोठे मोठे ते मेंबर, सलाम करतात त्यांना मोठे मोठे ते मेंबर. अन आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर, आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर.
आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर, आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर.
आले किती आणि गेले किती, येऊन गेले की शंभर. रती आले महारथी, रती आले महारथी, रती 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 महारथी, रती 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 आले महारथी आले, येऊन गेले येऊन गेले येऊन गेले की शंभर. महालक्ष्मी येऊन उभा राहत का नाही?
ऐका आता मग ऐका गप्पा की बाया काय तर लावलं इथं माय पै पाहुण्याच्या देखत मी काय नाचते का? बरोबर आहे, खेड्यातली महिला आहे ती त्यांचा मान सन्मान जपणारच आहे, पण तुम्हाला शोभेल असंच काम आहे बरं का. आता तुम्हाला पण आमचा दादा डान्स केला का नाही, तुम्ही नाचायचं नाहीये, तुम्ही फक्त आपल्या धन्याचं, मालकाचं, नवऱ्याचं नाव घ्यायचंय. बरोबर आहे का नाही ताई? निदान नाव तरी घ्या ना, मला कळू द्या ना नाव काय आहे ते. घ्या धरा ना माया, पुढं बघा कॅमेऱ्याकडे. दादा इथं बरं वा, भेताय का तुम्ही?
भेट नाही, मी मागं बोलाय की
नाही ना? हा घ्या ना, मस्त उखाण्यात घ्यायचं अर्थात.
दादा हॅलो, टेन्शन घेऊ नको, तो काय राडा केलाय मोठा.
हा सावकाश घ्या, मस्त घ्या.
नाही मला
दादा तुमच्यात जीव नाही, तुमच्या जर जीव असता तर नाव घेतलं असतं की नाही? शहर सिटीतल्या शिकल्या सवरलेल्या आत्ताच्या आजकालच्या पोरींना नाही देत नाव, पण त्या घ्यायला लागल्यात आता, कारण नाव म्हणजे आपली संस्कृती आहे. नाव घेतलं पाहिजे का नाही? तेव्हा का पैसा आला आहे का? आहे का नाही? बरं जमला आता सूर लागला बघा, मला गरीबाला पैसे मिळतील ना?
काय पेमेंट दिलं नाही?
हा ना बरं ना, आमचा दादा एवढं नाचलं का कोणी पैसे दिले नाही? हा ना ना पैसे एवढे मोठे बंडलची बंडल नुसतेच कॅमेरे घेऊ घेऊ बसली ती, घाला ना खिशामध्ये हात. या ठिकाणी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. वहिनी साहेबांनी नाव घ्या म्हणून लाजून नाव घ्यायचंय, लाजून. माझ्याकडे बघू नका, बिया वाटतंय.
आता बसा, मी बैठक मारू का? मी उभा राहू, हे बस. पाणी आणा प्यायला.
घ्या नाव.
तुम्ही बघायचं.
तुम्ही जर नाही घेतलं नाव तर कार्यक्रम असाच बंद राहणार. नाव घेतल्याशिवाय कार्यक्रम चालू होत नाही. मग इथं दोन दिवस का उभा राहणार व्हायना?
नाव शिकवायचं आहे, येत नाही हो.
मी मी शिकवतच नाही तर
मग असंच उभं राहतात.
हो रे, मग काय व्हायचं ते होऊ द्या.
मला येत नाही नाव, मला सुद्धा येत नाही तर मी
घ्या नाव, सोपं सोपं.
भटक्यानं उरकतो.
हं
आगीचे में बगीचे, बगीचे में बंदर, निवृत्त पाटील मेरे दिल के अंदर.
मोठ्याने घ्या, मोठ्याने. आम्ही नाही ऐकलं, आम्ही नाही ऐकलं, आम्ही नाही ऐकलं. आम्ही कुणी ऐकलंय का?
आता
कुणी ऐकलंय का? नाही करा. मोठ्याने घ्या, मोठ्याने घ्या. असं असं धरा, असं माईक धरा, माईक धरा, कॅमेरा इकडे करा. हा, सगळे डोळे झाका, आम्हाला लाज वाटती.
गप्प आहे.
सगळे जण डोळे झाका. हा, मोठ्याने घ्या, हीच घ्या. हा घ्या, बरोबर आलं, घ्या.
आगीचे में बगीचे, बगीचे में बंदर, निवृत्त मेरे दिल के अंदर.
निवृत्ती नाव आहे काय?
झालं ना नाव? ओके.
आगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, आणि निवृत्ती दादा हमारे वहिनी के दिल के अंदर, असं नाव घेतलं त्यांनी. आप्पासाहेब गळवे आमचं एक नंबर, आप्पासाहेब गळवे आमचं एक नंबर.
आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर, आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर,
रती आले महारथी आले येऊन गेले की शंभर, रती आले महारथी आले येऊन गेले की शंभर. आप्पा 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 नेत्र आप्पा गळवे आप्पा, आप्पा साहेब गळवे आमचे एक नंबर, आप्पा साहेब गळवे आमचे एक नंबर.
आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर, आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर, आप्पासाहेब गळवे आमचे एक नंबर, आप्पासाहेब गळवे आमचे.
क्या बात! जोरदार टाळ्या दादांसाठी, जोरदार टाळ्या.